ओ काका, फोटो काढायचे.
कोणाची शूटिंग काय करता? मी आंघोळ करूनच आलो तरी तुम्हाला सांगितलं असतं.
आंघोळ आंघोळ केल्यासारखं नाही, त्यापेक्षा चकाचक दिसताय तुम्ही.
असं आहे होय.
हा, अ, तू तू फोटो काढायचे तुझे बी असेच काढायचे नेमकं दिंडीत गेलेले.
असं दिल्लीत गेले.
केलं का?
हा, ते पासपोर्टला तिथं आधार कार्डवर तसेच छापायचे तुमचे परत. हो का आई, इथं बघ, शंभर रुपयाला वीस, सत्तर रुपयाला दहा, किती लागते?
सत्तर रुपये दहा, शंभर शंभर रुपयाचे काढ.
हा, वीस होय. एवढं काय लागते? कुठं बी दोनच फोटो लागतात, पाच वेळा तुमचा कुठं बी चान्स जमन.
चला, कोणाचा काढायचं चला.
चला चला, दोघं बी चला आतमध्ये.
दोघी विचार.
या सरांचा. सर, आपलं नाव काय?
गोरे.
गोरे. वा वा. ही क्रोमा थोडा त्यांचा, ही फोटोचे. हा, बस. कुठं बसायचं? स्टूलवर बसायचं.
नाही तर बस स्टूलवर बसायचं.
हा, हसायचा त्यांच्याकडे बघून.
असं घ्या, असं.
खूप आहे दिवसांनी, लय दिवसांनी. आमच्या घरी रोज कॅमेरे असतात बरं का, विशेष म्हणजे.
असं आहे का?
हा.
पण पासपोर्ट काढायला दुकानातच जावं लागतं.
पासपोर्ट काढायला दुकानात जावं लागतंय, हाच तर प्रॉब्लेम आहे.
थांबा.
हा,
थांबा थांबा थांबा. हा, तोंड मिटून घ्या.
स्माईल म्हणा ना तुम्ही.
तर तोंड मिटून घ्या. हा, असं.
होय हो.
निघला का?
कसं वाटतंय काजली? बघ ना, वाजलं की कट ह्याच्यातून लाईट. कसली लाईट म्हणायची?
हे त्याला काय युनिट म्हणतो फ्लॅश फ्लॅश लाईट.
हा, फ्लॅश लाईट का?
हां, जबरदस्त सिस्टम आहे आमच्याकडे.
हम्म. या मॅडमचा बी फोटो काढा. रोज फोटो असते त्यांचे तरी विशेष मोबाईलमध्ये.
मान थोडी खाली करायची, ताट ताट बसायची.
ओढणी नीट कर. हां हा, लयच वर झाली.
थोडी खाली वाट. असं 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 टाकायचं. ओके.
गुड.
हां, असा चेहरा.
हे वरून काढताय का तुम्ही असा?
नाही नाही, ते कसं आहे, ते ते थोडं थोडंसं वेगळं आहे.
मग कसा काढतो
ते शास्त्रच आहे.
आई? तू तर काय कंप्लीटच नाही केली, कसला काढलाय काय?
हां,
वा वा वा, कसं वाटतंय तुम्हाला? प्रतिक्रिया सांगा थोडं.
बरं, हसल्या होते.
ओके, असं आहे का?
बरंच असले नव्हते.
घ्या.
चांगलं.
मला बघू दे. अ, मला बघू दे थोडं.
नाही, परत काढा.
थांबा ना. छान आलाय हो, छान आलाय. कशाला?
लय नर्वस झालाय.
नाही नाही, नर्वस नाही, गुड आहे.
नाही, परत काढा एक चांगला.
नाही, तुम्ही परत बसा, माझं काही म्हणणं नाही.
हा, सरांना वैताग देऊ नका, नाही तर एक पन्नास रुपयासाठी एक असं इतकं त्रास द्यायची तू.
मी मागच्या वेळेस त्यांच्याकडेच काढलाय फोटो.
नाही, त्यांना माहिती आहे आम्हीच येतो इकडं.
हां, मी जे वर कॅमेरा का धरतो माहिती आहे का? तुम्ही असं बस, असं बसल्यावर मग मला कॅमेरा वरून धरावा लागतो.
हम्म.
तरच हा असं.
मग मी असं बसते ना.
मग मी खालून खाली थोडा वर, थोडा वर. आता कशाला वर काय? अरे नाही वर गेला.
आहा.
जसा तुमचा चेहरा फिरेल तसा ब- बस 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 तसा मी फिरणार, माझा कॅमेरा फिरणार असं आहे. ओके.
हा, आता छान आलं.
आता छान आहे.
माझा नाही चांगला.
आजी तुमचा चांगलाच येणार, तुमचा खराब कसा येईल?
आजीबाई तुम्ही खूप छान दिसता.
एकदम तरुण असल्यासारखा दिसतोय बघा.
बघू. हा, गुड गुड.
हा, द्या आम्हाला पट लवकर.
असं नाही काढता येत का हसून?
उभा उभा नाही.
दात उघड, पासपोर्टला नाही ना चालत.
आणि सात दोन्ही चौदा, अर्ध्या दिवसाचा रोज कट करून घ्यायचा आईचा.
तो हात होता नाही मी त्याला हात पाठवला लगेच
हा, तीनशे रुपये रोज आहे ना, दहा रुपये आईस्क्रीम खा प- तू, मी दीडशे रुपये कट कर.
बरं. मी कशा तू संग आहे, तू संग आहे आज.
हा, मी म्हणून का व्यायच नाही का?
मग काय
अस्वरच्या ऐवजी अस्वल ऐकायला ते मला.
बघितलं का? यासाठी म्हणत होतो हे आडनाव कस काय असं. मला तर
आता पू पू- पूर्वीच आहे काय, आपण मग मनाने केलंय का तेव्हा?
हिथं म्हणले आमच्याकडे एक घर आहे. कोणाचं घर आहे नाव सांगता फक्त?
वर काय नाव नाही सांगता येत.
कोकण गाव माहिती? हो सॉरी, वाकी तिकीचे आहेत का?
हा, वाकी तिकीचेच बरोबर.
हा वा, आम्ही
वाकील आहे का असं वाकील?
हा, वाकीचेच आहेत.
मिरजगावच्या आसवर आहेत, पण आमचं खूट वेगळं करून घेतलंय आम्ही.
आम्ही शिवाच्या मळ्यात.
वाकीचेच आहेत असं.
हा हा हा,
ते हिरवे साडीवाले त्यांचे किती?
हिरव्या साडीवाल्यांचे वीस आणि बाकी दोघींचे दहा दहा. हे पहा, हे पाकिटवर नंबर लिहिलेला आहे. हा नंबर सांभाळायचा दहा वर्षापर्यंत या नंबरवर तुम्हाला फोटो मिळतील, यायची गरज नाही.
अरे वा. तुमचं आहे.
बघितलं का? म्हणजे फोटो असू नसू संपलेत तुमचे म्हणून काळजीच नाही हा?
हा, अजिबात टेन्शन नाही. आणि याच्याही पुढं तुम्हाला फोन करून नंबर सांगितला ना, ऑनलाईन पैसे टाकले तर आम्ही फोटो तयार करून ठेवतो, कोणालाही सांगायचं घेऊन नाही.
भारी आयडिया आहे. होय, ओळखतो मी त्याला.
याला हा तर मागच्या वेळेस तुमचं बरं,
हा
तुमचं पाहुणच असेल ते,
हा, होय.
पाहुणाच आहे.
हा तरी म्हण, त्यांना तरी समाधान लागू दे. काही नाही.
नाही, आहेच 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 मला माहिती आहे
होय. हा, मग मग काय पाय पडते काय? आलं भाऊ काजलचं बी. हो, कसं आहे? हा, नेमके वारीचे फोटो असल्यासारखं छान आले दादा.
ना. फोटो खराब आपल्याकडे फोटो खराब येणार नाही, कधीच नाही. चला.
चला.